नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत.
मी गोविंद गंगाधर पठारे, देवळाली प्रवरा येथील रहिवासी असून माझी मुलगी पूनम हिचा विवाह सुमारे तीन वर्षापूर्वी डेरे येथील विशालरावसाहेब लांडगे यांच्यासोबत झाला होता. त्यानंतर काही दिवस तिच्या घरच्यांनी तिला व्यवस्थित सांभाळले, परंतु काही दोन अडीच वर्षापूर्वी तिचा मामा सासरा व सासू व मामे सासू यांनी तिला मानसिक त्रास, मानसिक छळ याचा प्रयत्न केला.
नाव सांगा, नाव. मा मामी सासऱ्याचं नाव.
त्यानंतर मामे सासरा जालिंदर करांडे हा व तिची सासू सुंदरबाई लांडगे या मामा सासऱ्याच्या शेतात कामाला घेऊन जायच्या. त्यानंतर मामे सासऱ्याने त्या तिच्यावर वाईट नजर ठेवली, तिच्या अंगा तिच्याशी असभ्य वर्तन केलं, तिला नको तेथे अंगाशी हात लावण्याचा प्रयत्न केला. हे मुलीनं मला समक्ष सांगितलं, परंतु मुलीचं नाणं असल्यामुळं मला वा- असे वाटायचे की हे बंद करील. पण त्यानंतर काही दिवस दिवसापूर्वी आम्ही संबंधित नातेवाईकांनी मामा सासऱ्याला समजावून सांगितले आणि मामा सासऱ्याने कबूल करून पुन्हा मी याच्या हिच्याशी असं वागणार नाही असं कबूल केलं. त्यानंतर मुलीच्या घराचे काम चालू असताना घराच्या कामासाठी तीन लाख रुपये आणावे असा मानसिक छळ केला. तिला उपाशीपोटी ठेवण्यात आलं व सव्वीस चार दोन हजार पंचवीस रोजी मुलीनं काहीतरी विष प्राशन केलं. त्यानंतर तिचा मालक हा आर्मीमध्ये असून तो सध्या सुट्टीवर आला होता. तो घरी असून तिला वाचवण्यासाठी कुठलेही प्रयत्न केले नाही. हा तिला औषध घेतल्यानंतर काहीतरी विष प्राशन केल्यानंतर हा तिला देहरे येथील एका प्राथमिक केंद्रामध्ये दवाखान्यामध्ये समोर प्राथमिक केंद्राच्या दवाखान्यात समोर बसून होता तो. तिला कुठलाही औषधोपचाराचा त्यांनी प्रयत्न केला नाही. हा जर माझ्या मुलीला वाचवू शकला नाही तर हा देश काय वाचवेल? यांनी मुलीला वाचवण्यासाठी कुठलेही प्रयत्न केले नाही. त्यानंतर पंचवीस चार दोन हजार प पंचवीस रोजी माझ्या नातेवाईकाचे डेरे गावात लग्न होते. तर माझे माझा मुलगा व माझे काही नातेवाईक डेरे गावात मुक्कामी होते. त्यानंतर मुलीच्या नवऱ्याने मला सव्वा अकरा वाजता फोन करून सांगितले की पुन्हा मीने औषध घेतले. मी एक ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर असून मी खूप पेशंट वाचवले, पण माझ्या मुलीला मी वाचवू शकलो नाही. मग मी त्यानंतर काही मिनिटात माझ्या मुलाला व डेरे येथील माझ्या नातेवाईकांना फोन केला. ते तीन मिनिटामध्ये तिथं पोहोचले. तर तिथं मुलीचा नवरा आणि मुलीची सासू तिला अक्षरशः दवाखान्यात समोर घेऊन उभा होत बसलेले होते. यांनी कुठली गाडीची व्यवस्था केली नाही, यांनी कुठेही तिला पुढे दवाखान्यासाठी उपचार केला नाही. म्हणून मा आणि तिला दोन वर्षाचं बाळ, एक मुलगी असून माझ्या मुलीला व माझ्या बाळाला न्याय मिळावा व उर्वरित तीन आरोपी आज दहावा दिवस आहे ते फरार आहेत. फरार आरोपी जालिंदर सायाजी करांडे, रोहिणी जालिंदर करांडे, सुंदराबाई रावसाहेब लांडगे हे तीन आरोपी फरार आहेत. वारंवार पोलीस स्टेशनला देवळाली प्रवरा ते M I D C police station वारंवार चकरा मारून पोलीस फक्त सांगतायत येतील, धरू, पकडू, तुम्ही तुमचं काम केलंय, आम्ही आमचं काम करू, असे आम्हाला वारंवार उत्तर देतात. आणि हेच जर समजा एखाद्या मंत्री किंवा पुढारी यांच्या जर फॅमिलीमध्ये हा मॅटर झाला असता तर पोलिसांनी सगळं काम सोडून समोरच्या आरोपींना कुठल्याही कल्पना नाही तर काही क्षणात अटक केली असती. म्हणून हा माझा सर्वसामान्य गरिबावर न्याय अन्याय झालेला आहे. या अन्यायातून माझ्या मुलीला व माझ्या दोन वर्षाच्या बाळाला न्याय मिळावं व आरोपींना तात्काळ अटक करावी.
उपोषण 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 करणार.
आणि त्यानंतर आठ दिनांक आठ पाच दोन हजार पंचवीस रोजी माझ्या मुलीचा तेरावा विधी आहे. हा तेरावा विधी आम्ही M I D C police Thane Ahilyanagar येथे करणार असून त्याच दिवशी सर्व नातेवाईक दोन वर्षाच्या बाळासह आम्ही उपोषणाला बसणार आहोत. तरी.
तसेच पूनमचा मिस्टर विशाल लांडगे हा मिलिटरीमध्ये असून असा मिलिटरीमध्ये असणाऱ्या माणसाने आपल्या मंडळीवर जो विष प्राशन करण्यासाठी मजबूर केलं किंवा तिने पाजलं, ही जी गोष्ट आहे खूप लज्जास्पद आहे. आणि अशा माणसाला अशा अशा देशाच्या सेवेच्या रक्षणार्थ ठेवण्याचा कुठलाही अधिकार नाही. तर शासनाने किंवा संरक्षण विभागाने त्याला त्वरित कामावरून काढून त्याची चौकशी करावी. त्याला इथून पुढे कुठल्याही सरकारी योजना किंवा पेन्शन वगैरे कुठलाही लाभ मिळू नये अशी मी संरक्षण विभागाकडे विनंती करतो. मी संदीप सुभाष सांगळे, पूनमीचा मामा असून माझ्यासमोर माझ्या भाचीला घेऊन दवाखान्यासमोर बसलेली माणसं पाहिलेली होतं.
गाडीत मला त्यांच्या मला त्या गाडीत जागा नाही घेतलं नाही त्यांनी. त्यांना म्हणलं पुढं तुम्ही प- खाजगी दवाखाना ॲडमिट करा. हा म्हणले, गाडीत बसले आणि गाडी ती डायरेक्ट सिव्हिलला नेली. त्यांना विचारलं का, ते म्हणे कागदपत्र करायचे. आज कुठल्या याच्यामध्ये लिहिलेलं आहे की हा माणसाचं जीवन वाचवण्यापेक्षा कागदपत्र महत्त्वाचे आहेत. म्हणजे यांनी हा पूर्ण प्लॅन करून मर्डर केलेला आहे. आज आदल्या दिवशी मुलीच्या लग्नाच्या दिवशी तिच्या अंगावर पूर्ण दागिने होते. दुसऱ्या दिवशी तिच्या अंगावर कुठलाही दागिना नाही की पाय जोडे नाही. म्हणजे यांनी हा पूर्ण प्लॅन करून केलेला मर्डर आहे. आणि आ- आज दहा दिवस होऊन मुली आरोपी अजून अं, फरार आहेत. तर यांना फरार होण्यामागं कोण पाठीमागं घातलं, कोणाच हात आहे, पोलिसांनी काय कारवाई केली का नाही केली, पोलिसांनी क- अ, या आरोपींना का शोध घेत नाहीत, का पोलिसांचा स्वरा हस्त आहे त्यांच्यावर आहे, हे नेमकं आमच्या सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवण्यासाठी हे पोलिसांनी याच्यात लक्ष घालून, प्रशासनाने याच्यात लक्ष घालून आम्हाला न्याय मिळावा व पुन्हा तिच्या मुलीला न्याय मिळवण्यासाठी कारवाई करावी.
आठ तारखेला उपोषणाला आठ पाचपासून उपोषणाला सर्व.